शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंवाद मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना नेते सन्माननीय संजय राऊत, शेका पक्षाचे प्रमुख आदरणीय जयंतभाई पाटील, आज व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आणि अखंड या कोकणातल्या आदिवासी समाजामध्ये अतिशय प्रभावी असं कार्य करणाऱ्या उल्काताई महाजन, आपले मावळ लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे, भविष्यात होऊ घातलेल्या कर्जत खोपोली खालापूर या विधानसभा मतदारसंघाचे आपले उमेदवार नितीन सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना या संघटनांचे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं या जनसंवाद मेळाव्यामध्ये आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ऐकण्याकरता उपस्थित असलेले शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातानो, आज दुपारी 3 वाजता बबनदादा पाटील यांनी सुरू केलेल्या बाळासाहेब ठाकरे लॉ कॉलेजचं उद्घाटन, आपले पक्षप्रमुख नवीन इमारतीचं उद्घाटन आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं. त्या निमित्तानं त्या ठिकाणी एक सभा पार पडली. ती सभा आटपून पनवेलमध्ये जनसंवाद मेळाव्याची पहिली सभा ही 4 वाजता पनवेल येथे संपन्न झाली. आता ही दुसरी सभा इथे खोपोलीला जनसंवाद मेळावा हा संपन्न होतोय आणि शेवटची सभा, तिसरी सभा उरणला होणार आहे. साधारण 1.5 तासाचा इथून उरणचा प्रवास आहे. तिथे 7:30ची वेळ दिलेली आहे. सभा या चढत्या क्रमानं होत आहेत आणि अतिशय उत्साही असं वातावरण आहे. आज व्यासपीठावरती शेका पक्षाचे जयंतभाई सुद्धा उपस्थित आहेत आणि संजय राऊत साहेब आहेत. मी इथे भाषण न करता फक्त एक या ठिकाणी तुम्हा सर्व उपस्थित शिवसैनिकांना आणि बांधवांना आणि भगिनींना फक्त एकाच गोष्टीची आठवण करून देणार आहे की लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामधले जे 48 लोकसभा मतदारसंघ आहेत, या 48 मतदारसंघांकरता वेगवेगळे विभागीय नेते जाहीर करण्यात आले. यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघाचा जो मावळ भाग आहे, पुण्याचा भाग आहे, तो आपले शिवसेना नेते संजय राऊत साहेब पाहत आहेत, ज्यामध्ये पिंपरी चिंचवडच्या 2 विधानसभा येतात आणि मावळची एक विधानसभा येते. आणि या मावळ लोकसभा मतदारसंघातला हा जो रायगड जिल्ह्याचा भाग आहे, ज्यामध्ये कर्जत खालापूर विधानसभा, पनवेल विधानसभा आणि उरण विधानसभा या 3 विधानसभा येतात. मी उद्धव साहेबांकडे मागून या 3 विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी विभागीय नेता म्हणून मी उद्धव साहेबांकडून मागून घेतलेली आहे. आणि ही मागून घेतली असताना त्या मातोश्रीवरच्या भगिनी बांधवांच्या, शिवसैनिकांच्या, महिला आघाडी, युवासेना या सर्व कार्यकर्त्यांच्या विश्वासावर मी उद्धव साहेबांना शब्द दिलेला आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रायगडची लोकसभा तर आम्ही जिंकूच, पण मावळची लोकसभा सुद्धा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपण साहेबांना शब्द दिलेला आहे. आणि त्याचबरोबर रायगडचे 6 विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभेचे आणि मावळ लोकसभेचे 3 विधानसभा मतदारसंघ, या 9च्या 9 विधानसभा मतदारसंघांमध्ये इंडिया आघाडीचे आमदार विजयी होतील हा विश्वास मी आपल्या पक्षप्रमुखांना दिलेला आहे. आणि म्हणून त्याची आठवण फक्त या ठिकाणी करून देतोय. माझा विश्वास आपण खरा ठरवायचा आहे आणि म्हणून त्याकरता एक विनंती करणार आहे की आपण सर्वांनी हात उंचावून उद्धव साहेबांना हा विश्वास द्यायचा आहे. सर्वांनी हात उंच करून आपण सर्वांनी उद्धव साहेबांना विश्वास द्यायचा आहे की साहेब, आम्ही तुम्हाला विश्वास देत आहोत की मावळ लोकसभेचे खासदार संजोग वाघेरे होतील आणि या कर्जत खालापूरचे आमदार हे नितीन सावंत झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास आपण या ठिकाणी द्यायचा. बस एवढ्याच करता मी इथे आलोय. आता मी थांबणार नाहीये. मी आता इथून पुढच्या सभेला उरणला जाणार आहे आणि माझ्यानंतर इथे राऊत साहेब आहेत, शेका पक्षाचे जयंतभाई आहेत. मी जयंतभाईंना विनंती करणार आहे की तुम्ही या व्यासपीठावरून बोलावं.
आणि त्या अगोदर मी उल्काताईंना विचारलं होतं. उल्काताई आल्याला विचारलं, त्यामुळे मी बोलेन, मी शिवसैनिक नाही आहे पण मला बोलायला आनंद होईल, मला आवडेल. म्हटलं अवश्य बोला. की साहेब, या भागामध्ये कर्जत खालापूर असो, हा आदिवासी प्रामुख्याने हे तालुके आहेत, पेण तालुका हा आदिवासी तालुका आहे आणि हे सगळे आदिवासी तालुके आहेत. आणि या आदिवासी तालुक्यांचं नेतृत्व केवळ या भागाचं नव्हे तर अखंड महाराष्ट्राच्या या आदिवासी जी भारत जोडो अभियान आहे त्याच्या त्या राज्य समन्वयक आहेत, अखंड महाराष्ट्र पाहतायत. आणि हा आदिवासी समाज हा त्यांच्या शब्दावर आहे, त्यांच्या हाकेवर आहे. आणि म्हणून मीच त्यांना आमंत्रण देतोय की उल्काताई आपण या आणि या समूहाला, या सभाला मार्गदर्शन करा. धन्यवाद.